उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपुरातील पूरस्थिती पाहणी दौऱ्यादरम्यान एका व्यक्तीबरोबर अरेरावी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून प्रचंड व्हायरल झाला होता. दरम्यान नक्की काय घडलं होतं एकदा पाहाच. यावर ठाकरे गट आणि काँग्रेसने हा व्हिडिओ शेअर करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीकास्त्र सोडलं. पावसाच्या पाण्याने झालेल्या नुकसानीची माहिती सांगणाऱ्या नागरिकांसोबत अहंकारी फडणवीसांची अरेरावी, आपल्या मतदारांसोबत वागण्याची हीच पद्धत का? याला सत्तेचा माज नाही तर अजून काय म्हणणार, अशा शब्दात ठाकरे गट आणि काँग्रेसकडून टीका करण्यात आली. दरम्यान काँग्रेसने जो व्हिडिओ शेअर केला आहे त्यापुढे काय झालं हे सांगणारा व्हिडिओ भाजपने शेअर केलाय. तर त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील पूरग्रस्त भागांना भेट दिली, त्यावेळी ही व्यक्ती आणि इतर अनेकांची इच्छा होती की देवेंद्र फडणवीसांनी आपल्याही घरी यावं. नागपुरातील प्रत्येकाचंच प्रेम असल्याने आपला नेता घरी यावा अशी त्यांची इच्छा असण्यात गैर नाही, पण प्रत्येकाच्या घरी जाणं नेत्याला शक्य होतच असं नाही. त्यामुळे पोलीस त्याला थांबवत असल्याने देवेंद्र फडणवीस यांनी त्याचा हात धरून गर्दीतून त्याला आपल्या जवळ घेतलं आणि चल बाबा तुझ्याही घरी येतो असं म्हटलं आणि ते त्याचा हात धरून त्याच्या घरी सुद्धा गेले. अशा घटनेचं राजकारण कुणी करावं तर जे कधीच जनतेत जात नाहीत त्यांनी. हा प्रकार किळसवाणा आहे. उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांनी विरोधी पक्षाचे रचनात्मक कार्य सोडून ट्रोलिंग गँगचं काम स्वीकारलंय, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. राज्यातील जनतेने नाकारल्याने आता तसंही तुम्हाला त्याशिवाय दुसरा कामधंदा उरलेला नाही, अशी टीका यावेळी भाजपने केली आहे. दरम्यान विरोधकांचे आरोप त्याला सत्ताधाऱ्यांचं प्रत्युत्तर यामध्ये सर्वसामान्य राहतात बाजूला, याचीच प्रचिती या निमित्ताने पुन्हा एकदा पाहायला मिळाली.